नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. तर आज आम्ही करणार आहे महादेवचा लुक आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. महादेवचा लुक करण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते. बघूया लुक कसा झालाय ते. या आहेत अर्चना कटारे मॅडम आणि यांचं मिष्टी मेकओव्हर म्हणून सोनार गल्ली भोकरदन येथे पार्लर आहे. लेन्स लावायचे?
हो.
मी ऐकलेलं लेन्स लावताना डोळे दुखतात.
नाही, थोडा वेळ.
मी पहिल्यांदा लेन्स लावणार आहे. सुंदर डोळे तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचे सौंदर्य वाढवतात. अनेक वेळा डोळ्यांच्या मेकअपमध्ये झालेल्या चुकामुळे तुम्हाला डोळ्यांचा संसर्ग आणि अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच कॉन्टॅक्ट लेन्स लावून घेताना मुलींनी अनुभवी आणि तज्ज्ञ ब्युटिशियनकडून लेन्स लावून घेणे गरजेचे आहे. कॉन्टॅक्ट लेन्सला स्पर्श करताना आपले हात स्वच्छ आणि कोरडे असावेत. यानंतर डोळ्यांवर लेन्स लावण्यापूर्वी लेन्स स्वच्छ करा. याप्रमाणे लेन्स काढून टाकल्यानंतर ती पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर बॉक्समध्ये ठेवा. असे केल्यास तुम्ही डोळ्याचा संसर्ग टाळू शकतात. भोकरदन शहरात पहिल्यांदा महादेवाचं लुक करण्याचं काम कटारे मॅडम करत आहेत आणि ते हे काम खूप काळजीपूर्वक करत आहेत.
ओ मेरी जानू.
बापरे,
बसतंय बाळा.
हो, किती भारी दिसतंय. फर्स्ट टाइम लेन्स लावून खूप भारी वाटतंय.
पण तुझे डोळे खूपच बारीक आहेत.
आता सुरू झाली आहे माझा महादेवाचा लुक सुरू करण्याची तयारी. मॅमने आता मला कन्सिलर लावलेला आहे आणि आता माझ्या फेसचा बेस तयार झालेला आहे. यावर आयशॅडो लावून माझा लुक कंप्लीट करणार आहेत.
हाताचं
फायनल लुक बघण्यासाठी एक्सायटेड आहात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे, जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या दिवशी साजरा केला जातो. हा सण शिव आणि पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्याचे दैवी तांडव नृत्य करतो. महाशिवरात्री.
रस्त्याने जाताना लोक माझ्याकडे बघत होते. आता मी महादेवचा लुक करून आमच्या तालुक्यात प्रसिद्ध असलेलं रामेश्वर मंदिर येथे फोटोशूट करण्यासाठी आलेली आहे. रामेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीच्या दिवशी मोठी यात्रा भरते, पण अजून महाशिवरात्रीला 2 दिवस बाकी आहेत. यात्रेला अजून 2 दिवस बाकी आहे, तरी इथे खूप मोठ्या संख्येने भाविक आलेले आहेत आणि त्यांनी माझे स्वागत केले. आणि काही भाविकांना माझा एवढा लुक आवडला की त्यांनी माझ्यासोबत फोटो घेतले. माझे रील बघणारे फॉलोअर्ससुद्धा तिथे आलेले होते आणि जिकडे मी जात होते ते माझ्या मागे मागे येत होते. यापूर्वी या मंदिराची सर्व माहिती असलेला व्लॉग मी अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की बघा. आणि थोड्याच वेळात तिथे चिव फोटो स्टुडिओचे मालक माझे फोटो काढण्यासाठी आले आणि नेहमी ते माझे फोटो खूप मेहनतीने घेत असतात. यावेळी त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये त्यांनी माझ्या 2-4 रीलसुद्धा घेतल्या. आणि थोड्याच वेळात तिथे माझ्या भोवती खूप लोक जमा झाले. अर्चना कटारे मॅम यांनी एवढा छान मेकअप केला होता की महादेवांच्या भक्तांना वाटत होतं महादेव स्वतः त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. महादेवच्या लुकमधले फोटो मी इंस्टाग्रामला पोस्ट केलेले आहेत आणि लोकांना ते खूप आवडत आहेत.
काही कपल तर मला असे मिळाले की त्यांनी मला स्वतः महादेव समजून त्यांनी माझं दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले. या कपलने माझं दर्शन घेतल्यामुळे इतर लोकांनी सुद्धा माझं दर्शन घेण्यास सुरुवात केली. एक वेळ तर अशी आली होती की माझ्यासमोर दर्शनासाठी रांग लागली होती. माझ्यापेक्षा मोठे लोक माझं दर्शन घेत आहेत, त्यामुळे मला खूप विचित्र वाटत होतं. पण ते महादेवाचे भक्त होते आणि मला दर्शन घेऊ देण्यासाठी आग्रह करत होते. शेवटी मी रामेश्वरच्या मंदिरात जाऊन तिथे असलेल्या शिवलिंगाचे दर्शन घेतले. या जागेवर मी ऑलरेडी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. शिवलिंगाजवळ जाऊन मी एक रील बनवली आहे, ती तुम्ही इंस्टाग्रामला बघितली असेलच. काही लोक माझं दर्शन घेत होते, काही महिला माझं दर्शन घेत होत्या, काही भाविक माझे दर्शन घेत होते. सोशल मीडियामध्ये कुठेही न कळवता मी पब्लिक प्लेसमध्ये गेले होते. पब्लिक प्लेसमध्ये जाण्याचं धाडस मी केलं होतं. एका महिलेने तर माझी आरती करून माझे दर्शन घेतले. माझे मम्मी आणि पप्पा सोबत असल्यामुळे मी पब्लिक प्लेसमध्ये जाण्याचे धाडस करू शकले.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार. हा लुक बनवण्यासाठी खूप जणांनी मेहनत घेतलेली आहे. चिऊ फोटो स्टुडिओ, अर्चना कटारे मॅडम, माझे मम्मी पप्पा आणि खूप जणांनी मेहनत घेतलेली आहे. तर मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महादेव भक्ताला शेअर करा. Thanks for watching. आज आता लुक केल्यावर कंटाळा आला होता, त्याच्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलोय.
चला करा सुरू बाबा, भूक लागेल जबरदस्त.